आम्हाला का वाटत नाही की आम्ही जगाची दारं आता आम्हाला शिक्षणासाठी खुली आहे आणि आम्ही त्या मार्गाने गेलं पाहिजे? संभाजी राजांनी बुऱ्हाणपूर लुटलं, संपत्ती मिळाली असेल. शिवाजी राजांनी सुरत लुटली, संपत्ती मिळवली असेल, पण त्याचबरोबरीची उद्योग आणि व्यापाराची नीती सुद्धा समजून घ्या. सुरतेवरून येताना राजांनी तिथल्या अनेक उद्योजकांना, व्यापाऱ्यांना घेऊन इकडे पुण्यात आले आणि तिथली बाजारपेठ मजबूत करा हे सांगितलं. राज्य जर चालवायचं असेल तर नुसतं ढाल तलवारीवरती चालत नाही, नुसत्या मनगटावरती चालत नाही, उद्योग नीती, व्यापार, व्यवसाय मजबूत असला पाहिजे. हे शिवाजी संभाजी राजांना अवगत होतं आणि म्हणून उद्योग व्यापाऱ्याला शिवाजी संभाजी राजांनी चालना दिलेली अनेक उदाहरणं इतिहासात बघायला मिळतात. मग का आमच्या लेकरांना कळत नाही की आपण आपली बाजारपेठ मजबूत केली पाहिजे? काय परिस्थिती महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भानं? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरचे दुकानं बोहरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडे, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. बरं चला, त्यांना अधिकार दिलाय संविधानानं, कष्ट करतील पोट. आम्ही कुठं आहोत? कॉलेजच्या कट्ट्यावर बसून पिचकाऱ्या मारणं, प्रेम प्रकरणं चघळणं, सिस्टीमला शिव्या घालणं, नाहीतर कोणाच्या तर मागं की जय. बरं मागं निम्म्यांना माहित नसतंय पुढं कोणाचा जय जयकार. कानाव की पडलं का जय म्हणायचं, यात आम्ही आमचं तारुण्य वाया घालतो. आणि फार फार तर आमचं स्वप्न काय, नोकरी मिळाली पाहिजे. आणि तरुण पोरांना तर आईबापानच सांगून टाकले, नोकरी कर नाही तर तुझं लग्न पण होत नसतं. आणि ती पोरं असली हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करते. तुमच्याकडे तर रोज चार जण येतात, लग्न जमेपर्यंत घ्यावं भाऊ, नंतर काढून का टाका. सोलापूरला लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला. कलेक्टरला एवढंच काम आहे का? तुम्ही स्वतःला सिद्ध करा रे, लात मारील तिथून पाणी काढल अशी ताकद असली पाहिजे, रांगा लागतील तुमच्या दारात. पण आम्ही हे सगळं विसरून जातो. आम्हाला स्वाभिमान नाही, आमच्या मनगटातल्या ताकदीचा आम्हाला अंदाज नाही. आणि मग सरधोपट मार्गाने चालायचं. आयुष्यात एखादी नोकरी, एखादी गाडी, एखादा फ्लॅट आणि एक दिवशी स्विच ऑफ, संपला विषय. चंद्र सूर्य तारे तोपर्यंत शिवाजी संभाजीराजांचं नाव राहील. मी म्हणतो नाही जगात, किमान आपल्या देशात, राज्यात, गावात, तालुक्यात, किमान घरच्यांनी तर म्हणावं आमच्या घरात हे एक चांगलं होऊन गेलं बरं का, एवढं तर करता येईल. त्याच्यासाठी तर काहीतरी दोन पावलं चांगली उचलू. आमच्या विषयी सांगायचं काय मला सांगा येणाऱ्या पिढ्यांनी. आज भोसले घराण्याचे मला वाटतं आत्ताचे वंशज अभिमानाने सांगतील की नाही, अरे आम्ही या घरात जन्माला आलो, आमचे शिवाजी राजे, आमचे संभाजी राजे. आपण सांगायचं काय? आपण असं काहीतरी कर्तृत्व करायला नको का की आपल्या येणाऱ्या पिढीने सांगितलं पाहिजे आमचे वडील असे होते, आमचे आजोबा असे होते. कुणीतरी म्हणलं पाहिजे ना, अरे आमचे वडील असे होते, आखाड्यात जर उभे राहिले तर 10 गावात जोड मिळत नव्हता. आमचे आजोबा असे होते, त्यांनी शब्द टाकला तर कुणी त्यांचा शब्द, असं काही तर कर्तृत्व असलं पाहिजे का नाही? आपल्याविषयी काय सांगायचं? आमचे वडील संध्याकाळी असे यायचे, अख्खी गल्ली बघत बसायची, काय चालतं. आमचे आजोबा असे होते, राग आला ना आजीला तांब्या फेकून मारायचे, पंक्तीला बसले का 50 लाडू हे काय सांगायची गोष्ट आहे? काय काय कर्तृत्व? त्या इतिहासात आम्ही नेमकं काय शिकायचं? आम्हाला सुद्धा 2 पावलं शिवाजी संभाजी राजांच्या पावलावर पाऊल टाकून चालता येईल का? याचा अर्थ आता आपल्याला हातात ढालन तलवार नाही घ्यायची, तो स्वाभिमान आमच्यामध्ये राहील का हे नको कळायला. स्वाभिमान नाही. 18 वर्ष आता हातात ढालन तलवार घेऊन राजा ठरवला जात नाही. आता मतदानाच्या पेटीतून राजा ठरतो, आता परीक्षेतून राजा ठरतो. कलेक्टर झालात पोरींनो, लाल दिव्याच्या गाडीत बसून आली ती, आम्ही सगळेजण तिथं दारात स्वागताला उभे राहू आणि तुमच्या सहीनं एखाद्या गावाचं भविष्य बदलून जाईल, तुमच्या सहीनं एखाद्या माणसाचं आयुष्य बदलून जाईल. आमदार खासदार झालात, विधानसभेत संसदेमध्ये कायदा करण्याचा अधिकार तुम्हाला येतो. आता राजा हा ढाल तलवार आणि मनगटाच्या रगीवरून ठरत नाही, मताच्या पेटीतून ठरतो, तुमच्या लेखणीतून आणि तुमच्या परीक्षेतून ठरतो. आणि म्हणून आपल्या पोरांना ही मोठी स्वप्न आम्हाला दाखवता येतील का? माझं सगळ्या माता भगिनींना सांगणं आहे की आपल्या लेकरांना किमान मोठी स्वप्न दाखवा. पोरांना उद्या SP झालात, इथेच राजमुद्रा असते, सगळ्या जिल्ह्याचं पोलीस प्रशासन तुमच्या ताब्यात असतं. बरं, मी म्हणत नाही तुम्ही सगळे व्यापार, तुम्ही सगळे प्रशासनात या, उद्योग, व्यवसाय, व्यापार, कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, समाजकारण, कितीतरी क्षेत्र खुली आहेत. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, त्या क्षेत्रातला मला संभाजी राजा व्हायचंय हे तुम्ही स्वतःला सांगितलं पाहिजे. ही लढाई मी हरणार नाही. शंभूराजे जसे लढत राहिले तसे यश मिळेपर्यंत मी लढत राहील. ही स्वप्न आणि ही जिगर आमची असली पाहिजे. आणि म्हणून माझं माता भगिनींना सांगणं आहे, तुम्ही तुमच्या लेकरांना जरा मोठी स्वप्न दाखवा. काय करायचं आमच्या पोरांनी याच्यासाठी बोला कधीतरी त्यांच्यासोबत. जिजाऊ पुढाकार घेतात, एका हातात तलवार देतात, एका हातात शास्त्र देतात. आणि ज्यावेळेस लढाईची भूमिका आली, स्वतः जिजाऊ सांगतात, राजे आता दोनही हातात समशेरी घ्या. संभाजीराजे तक्रार करतात आबासाहेबांकडे, आबासाहेब लढताना एका हातात ढाल असते आणि एका हातात तलवार असते, पण आऊसाहेब आमच्या दोन्ही हातात तलवारी देतात, असं का? आऊसाहेब सांगतात, शंभूराजे काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. आता बचावाचा पवित्रा नाही, आता तुम्ही अशा परिस्थितीत आहात इथे दोन्ही हातांनी तुम्हाला वार करावे लागतील आणि तुम्हाला बदलावं लागेल. काळ आणि वेळेनुसार कसं बदलायचं हे आऊसाहेबांनी सांगितलं. आता ढाल तलवार आणि हे ते नाही हो, आम्ही पोरांच्या हातात मोबाईल देऊन टाकले. 2-2 अडीच-अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात मोबाईल दिले आणि बाप असं कौतुकानं सांगतोय, मला कळत नाही ते त्याला कळते म्हणते.
मला सांगा आजी, पोरगं रडायला लागल्यावर तुम्ही काय करत होतात? पोराला जवळ घ्यायचं आणि जवळ घेतल्यावर पोरगं रडणं. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते? मी सांगू का तुम्ही सांगता? काय करते? मोबाईल. वय वर्ष 0 ते 11 वयोगटातल्या हजारो पोरांचे डोळे निकामी होण्याची वेळ आली आहे. इतका स्क्रीन टाइम पोरांचा मोबाईलवरचा वाढला. मैदानं ओस पडली. हे गड दुर्ग जरा कधीतरी जाऊन बघा. रायगडावर गेलात तर प्रश्न पडतो, हे किल्ले बांधले कसे असतील? कोणता जेसीबी, कोणता क्रेन आणि काय होतं, काय माणसं होती, हत्तीच्या बळाची माणसं होती. आता वय वर्ष 0 ते 11 वयोगटातल्या हजारो मुलांचे डोळे निकामी झालेत. कारण आणि कारण वाढता स्क्रीन टाइम. पोरं मैदानावर दिसतच नाहीत आणि गेली तरी हातात मोबाईल घेऊन जाते साहेब. आईला म्हणावं लागतंय, बाबा ते ठेव मोबाईल, 4 उड्या मी मारते, तू 2 तर मार. कुठे घेऊन चाललोय आपण? काय पेरायचं ते ठरवावं लागेल. पोराच्या वाढदिवसाला बाप बंदूक घेऊन जातो, पोरग बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतं, त्यात आईला हसायला येतं. कुठल्या विकृतीकडे घेऊन चाललोय आपण? एकत्र यावं लागेल, एकमेकाला समजून घ्यावं लागेल. जात, धर्म, पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन पुन्हा एकदा नव्यानं हे स्वराज्य निर्माण करावं लागेल. हा भाव येणाऱ्या पिढीच्या समोर ठेवायला नको. यासाठी आपल्या लेकरांना चांगली पुस्तकं वाचायला द्या, चांगल्या कीर्तन प्रवचनांना, चांगल्या व्याख्यानांना घेऊन जा, चांगले चित्रपट दाखवा, चांगल्या वेब सिरीज दाखवा, चांगली नाटकं दाखवा, चांगल्या माणसांसोबत ओळख करून द्या, भेटी घालून द्या. कधीतरी वर्तमानपत्रातला अग्रलेख आवडला तर सांगा तुमच्या लेकराला, वाच बरं, मला आवडलाय, तुला काय वाटतंय, तुझं काय मत आहे याच्यावरती सांग बरं. आम्हाला पोरांसोबत बोलायला वेळ नाही. पूर्वी माणसं जेवताना तरी गोल करून जेवायला बसायची आणि मग संवाद व्हायचा. आता गोल उरलाच नाही, आता अर्ध गोल झालाय. पुढे टीव्ही समोर असतो आणि फक्त एकमेकांना रिमोट फेकून मारायचा राहिलेला असतो. प्रत्येकाला वेगळं चॅनल बघायचं असतं. साधनं खूप आहेत, पण वापरायची कधी, कशी आणि कशासाठी याचा जर अंदाज नसेल तर आम्ही काय जगणार आहोत? येणाऱ्या पिढीला अद्ययावत तंत्रज्ञान देत असताना चांगला संस्कार देता येईल का? मला वाटतं याचाही विचार व्हायला हवा. संभाजीराजांच्या संस्कारांसाठी जिजाऊसाहेब पुढाकार घेतात, वेळ देतात. आई म्हणून, आजी म्हणून आम्हालाही आमच्या नातवासाठी, लेकरासाठी पुढाकार घेता येईल का? आजोबांनीच जवळ घ्यायचं असतं आणि सांगायचं असतं, राम असा होता, कृष्ण असा होता, ज्ञानोबाराय असे, तुकोबाराय असे, शिवाजीराजे असे, संभाजीराजे असे. आता आम्ही गोष्ट सांगतो का पोराला? माझ्या पोरीला मला गोष्ट सांगावी लागती आणि गोष्ट सांगितल्याशिवाय ती झोपत नाही. बाहेर जरी असलं तर झोपेची वेळ झाली की फोन करते, बाबा एखादी गोष्ट सांगता का? आपण बोललं पाहिजे. अहो आऊ साहेब संभाजीराजांना सांगतात रामानं काय पराक्रम केला, सांगतात आपल्या नातवाला की अरे श्रीकृष्णाची मुत्सद्देगिरी काय आहे. आम्ही काय सांगतो पोरा, आमच्या गोष्टी तरी काय. नातू म्हणते गोष्ट सांग, आजोबा म्हणतात एक होता राजा एक होती राणी, आणि त्याच्या पुढे जाऊन काही काही तर म्हणतात एक राजा दोन राण्या, एक आवडती एक नावडती. आता आज्यांना हे सांगितल्यावर पोरग तेच करतोय हो कॉलेजला, एक राजा आणि दोन राण्या, एक आवडती आणि एक नाव. काय पेरायचं ठरवलंय? एक कवी मित्र म्हणतो, आजी म्हणते आजोबांना, झोपेत का बडबडता, का कुणाला विचारता, डान्स बार कधी उघडता, तुमचं खरं रूप आता होऊ लागले लीक, तारुण्यातली ब्रँडी म्हणे मारू लागली किक. आजोबा म्हणतात आजीला, अगं वेडे असं कधी घडतं का? आजोबा म्हणतात आजीला, अगं वेडे असं कधी घडतं का, जुनं झालं कुकर म्हणून शिटी मारणं सोडतं का?